जर निष्ठा असेल, आपण प्रामाणिक असू तर परमेश्वर आपल्याला न्याय देतो, जनता आपल्याला न्याय देते. हे विठ्ठलरावच्या माध्यमातून आपल्या सर्वांना लक्षात आलेलं आहे. कुठं काय खरेदी करायची, किती कमी किमतीत सोसायटीला ते फायदा झाला पाहिजे, किती त्याची क्वालिटी आहे, हे सगळं चेक करणार आणि हे चेक केल्याशिवाय खरेदी करणार नाही आणि सोसायटीची कशी बचत होईल असा पाहणारा हा चेअरमन आहे. एक चांगली गोष्ट त्यांनी केली, त्यांनी सुजय दादाचा हात काय सोडला नाही. मी खरं दादा तुमचे पण आभार मानतो की तुम्ही विठ्ठलरावला साथ दिली. एकदम लाडका मेवणा आदरणीय कमलाकरजी, त्यांच्याशिवाय मला जेवण सुद्धा जात नाही, काय सांगा. मी जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला सर्वांना दादांचं आणि काही मान्यवरांचं मनोगत ऐकायचं आहे. विठ्ठलराव पवार असं नेतृत्व आहे की एक सर्वसामान्य शिवसैनिकापासून तर या सोसायटीचं चेअरमन, हा जो प्रवास आहे हा तसा तर खूप खडतर प्रवास आणि त्यांना जो काही त्रास झाला, अगदी त्यांना सफाई कामगार म्हणून त्यांना हातात झाडू घ्यावा लागला, अशा परिस्थितीमध्ये ते आज या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत. जर निष्ठा असेल, आपण प्रामाणिक असू तर परमेश्वर आपल्याला न्याय देतो, जनता आपल्याला न्याय देते. हे विठ्ठलरावच्या माध्यमातून आपल्या सर्वांना लक्षात आलेलं आहे. अनेक वेळेस ते येत असतात, माझ्याकडे जाऊ द्या, अनेक लोकांकडे जात असतात, बऱ्याच जणांना त्यांचा अनुभव आहे. कुठं काय खरेदी करायची, किती कमी किमतीत सोसायटीला ते फायदा झाला पाहिजे, किती त्याची क्वालिटी आहे, हे सगळं चेक करणार आणि हे चेक केल्याशिवाय खरेदी करणार नाही आणि सोसायटीची कशी बचत होईल असा पाहणारा हा चेअरमन आहे. एक चांगली गोष्ट त्यांनी केली, त्यांनी सुजय दादाचा हात काय सोडला नाही. जेवढं काय कल्याण करायचं असेल सोसायटीच्या सदस्यांचं ते सुजय दादांच्या मार्फत त्यांनी केलं. हे मी नाही बोलत, हे बँक ऑफ बरोडाचे अधिकारी बोलत होते आता. अहो, एखाद्या आपल्या सहकार्याला समजा त्या ठिकाणी त्याच्या कुटुंबाला समजा घरातला करता व्यक्ती जर राहिला नसेल तर त्या कुटुंबासाठी किती प्रयत्न करावे. आणि कुठलाही तुम्ही बघा, इन्शुरन्स काढताना एकदम सोपं आहे, सगळे अधिकारी घरी येतील, तुम्हाला चहा पाजतील, सगळं करतील. पण ज्यावेळेस इन्शुरन्स आपल्याला त्याचा एक लाभ घ्यायची वेळ येते त्यावेळेस फार कष्टाचं काम असतं. मी खरं दादा तुमचे पण आभार मानतो की तुम्ही विठ्ठलरावला साथ दिली.
विठ्ठलराव, आता आपलं डिपॉझिट किती हो? म्हणजे डिपॉझिट तुमच्या, हा किती?
79 कोटी.
79 कोटी डिपॉझिट आहे. काही CRS fund आहे तुमच्याकडे काही? अहो, आम्हाला नगरपालिकेला द्या, आमचं बरंच सहकार्य असतं तुम्हाला. ठीक आहे, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.